येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. होय, शेती क्षेत्राला चालना देण्यासाठी जी एस टी परिषदेने कृषी यंत्रसामग्री, साधने, खते व बियाणे अशा विविध गोष्टींवरील कर कपात करत शेतकऱ्यांना नवसंजीवनी दिली आहे. कर रचनेतील कपात, मध्यस्थीवरील नियंत्रण आणि बाजारपेठेतील स्पर्धात्मक वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळणार असून शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीला या निर्णयामुळे चालना मिळणार असल्याची प्रतिक्रिया कृषी मंत्र्यांनी दिली आहे. तर नवी दिल्ली येथे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जी एस टी परिषदेच्या छप्पनव्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. बावीस सप्टेंबरपासून लागू होत असलेल्या नव्या जी एस टी वस्तू व सेवा करमुळे व्यापार व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात पारदर्शकता येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकरी व शेती व्यवसायालाही काही थेट व अप्रत्यक्ष फायदे या नव्या कर प्रणालीमुळे मिळणार आहेत. तर जी एस टी परिषदेने जी एस टी स्लॅबमध्ये बदल करण्यास मान्यता दिल्यानंतर आता अनेक वस्तू स्वस्त होणार आहे. यात शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर, जमिनीची तयारी, शेती यंत्रे, कापणी यंत्रे, कंबाईन हार्वेस्टर, पीक कापणी मशीन, गवत कापणी यंत्र, कंपोस्टिंग मशीन इत्यादीवर जी एस टी दर बारा टक्केवरून पाच टक्के करण्यात आला आहे. जी एस टी परिषदेने ट्रॅक्टरवरील जी एस टी पाच टक्के तसेच जैविक कीटकनाशके, खते, सिंचन साधने आणि शेती सामग्रीवरील कर दर बारा टक्के किंवा अठरा टक्केवरून पाच टक्के करण्याचा निर्णय घेतला. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढून शेतीचा खर्च कमी होण्यास मदत होऊ शकेल. देशाच्या आर्थिक प्रगतीला चालना देणारे निर्णय जी एस टी परिषदेत घेण्यात आले आहे. जी एस टी परिषदेच्या बैठकीत घेण्यात आलेल्या कर कपातीच्या निर्णयाची महाराष्ट्रात प्रभावी अंमलबजावणी करून शेतकऱ्यांचे आयुष्य सुलभ करण्यासाठी कृषी विभाग कटिबद्ध आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी आणि बळीराजाला जगवण्यासाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात आलं आहे. कर कपातीमुळे शेतकऱ्यांना होणारे फायदे. शेतकरी वापरत असलेले ट्रॅक्टरचे spare part, tyre, tube, wheel, rim, brake, gear box, clutch assembly, radiator, silencer, feeder, hood, cooling system इत्यादीवर जी एस टी अठरा टक्केवरून पाच टक्के दर करण्यात आला आहे. तसेच ड्रीप सिंचन प्रणालीसाठी हातपंप, स्प्रिंकलर, सेल्फ लोडिंग ट्रेलर्स व हाताने चालणारी वाहने यासाठी जी एस टी बारा टक्केवरून पाच टक्के दर लागू केलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.